एका गावात सदा व सखू नावाचे जोडपे राहत होते. त्यांचा गजानन नावाचा मुलगा होता. त्यांचा गाडगी मडकी करण्याचा धंदा होता. भाजलेली मडकी सदा पंचक्रोशीतील गावातल्या बाजारात विकायला नेई. गाढवाच्या पाठीवर मडकी ठेवून तो हाकत हाकत तो बाजाराला जायचा आणि येताना त्याच्या पाठीवर बसून यायचा. कधीकधी एखाद्या बाजारात मडकी शिल्लक राहत असत, तो कुण्या ओळखीच्या घरी ठेवायचा. सदाचे व्यवस्थित चालू होते. आठवड्यातून दोन तीनदा आपले वडील कुठेतरी बाजाराला जातात हे लहानग्या गजूला कळू लागले. वडिलांबरोबर बाजारात जाण्यासाठी आता तो हट्टच करू लागला होता. दरवेळी त्याची समजूत घालता घालता सदा व सखू मेटाकुटीला येत असत. एके दिवशी सदाला मडकी विकायला शेजारच्या गावात जायचे होते. भल्या पहाटे उठून सखूने भाकरी थापल्या, शिदोरी बांधून दिली. त्यावेळी गजा गाढ झोपला होता. सदाला ज्या बाजारात जायचे होते तिथे मागची मडकी शिल्लक होती. त्याने ती ओळखीच्या घरी ठेवली होती. त्यामुळे त्याला फक्त गाढवावर बसून जायचे होते. त्याने गाढव रात्रीच गावात चरायला सोडले होते. ते शोधले आणि त्यावर बसले की परस्पर निघायचे या बेताने सदाने आवरले आणि अंगणात चपला पायात सरकवल्या. तोच बाहेर पडणार. गजा नेमका जागा झाला.
मला भ्यायचंय, मला भ्यायचंय.
रात्री सदाच्या गावालगतच्या परिसरात जोराचा वादळी पाऊस झाला होता. विजा कडाडल्या होत्या, गारपीट झाली होती आणि त्या तडाख्यात एक वाघ सापडला होता. वाघाने बावचळून आपल्या जागेवरून पळ काढला. आसरा शोधत शोधत तो सदाच्या गावात येऊन धडकला. पहाटेपर्यंत कुठेतरी आश्रय घेऊ नि झुंजूमुंजू होताच इथून निघून जाऊ या हिशोबाने वाघाने गावात जागा शोधण्याचा प्रयत्न केला. इकडे शोध, तिकडे शोध करत करत त्याला एक पडके खिंडार दिसले. आत जाऊन वाघ बाजूच्या भिंतीलगत उभा राहिला. ही सदाच्या घराची मागची भिंत होती. साहजिकच खिंडारात भिंतीशी उभ्या असलेल्या वाघाला सदाच्या घरातले बोलणे स्पष्ट ऐकू येत होते. सदा विचार करत म्हणाला.
बाबू, तुले मी नेलं असतं, पण अंधार किती आहे, रातच आहे अजून.
असू द्या, मी येतो, मी येतो.
लेका, रस्त्यावर या व्यक्ती कोला असते बरं.
असू द्या.
लहान लेकराले उचलून नाही तर म्हणता.
नेऊ द्या, मी येतो.
पुढे लांडगा येते.
येऊ द्या.
पुढे जंगल लागते, जंगलात वाघ असते या टायमाले.
असू द्या. काय काय बेऊ नका दाखवू मला वाघा पागाचा.
आणि वाघानं खाल्लं तर तुले?
मला खाल्लं तो काय तो मला सोडणार आहे बाय काय? काही नाही, मला माहित आहे मी येऊ नाही म्हणून तुम्ही मला वाघाच भेव दाखवून राहिले.
अन या व्यक्ती जंगलात कधी ना ते गचगांधारी भेटले तर म्हणू नको मले.
गच्च काय नाही?
हो, गचगांधारी. गचगांधारी माहित नाही तुले?
लेका, गचकअंधारी वाघा सिंहालाही एका घासात खाते म्हणता, आपल्याला भेटले तर?
काही नाही बुवा, एवढं खतरनाक जानवर तरी काय कोणता?
खतरनाक.
मी नाही येत मग. जा तुम्ही.
सदाची युक्ती फळाला आली. वाघ मनातून भ्याला. कोणती गचक अंधारी होय बावा, आपल्याला भेटली तर? काही नाही भाऊ, थोडसं दिसायला लागल्यावर चालले जाऊ आथून. सदा लगबगीने घराबाहेर पडला. रात्री चरायला सोडलेले गाढव शोधू लागला. अद्याप गुडूप अंधार होता. ही गल्ली बघ, हा उकिरडा बघ, तो बघ. आता सगळीकडे फिरत अखेरीस तो घरामागच्या खिंडाराजवळ आला. भिंतीशी वाघ उभा होता. दुरून त्याची अस्पष्टशी आकृती दिसताच सदा स्वतःशी उद्गारला, हायसायच, मी साऱ्या गावात पाहून राहिलो आणि हे गदळ पाहिलं तर आती. सदा तारातारा चालत आला आणि गचकन वाघाचा कान पकडला आणि टांग फेकून टपकन त्याच्या पाठीवर बसला. वाघ प्रचंड हादरला. बापरे, गचक अंधारी हाय, स्वतःशी म्हणत त्याला हीव भरलं. सदानं रप्पदिशी पायांच्या टाचा पोटावर हाणल्या. घाबरलेला वाघ आपल्या पाठीवर स्वार घेऊन निमूट चालू लागला. वाघाची चालण्याची गती पाहून सदाने विचार केला, लय जोरानं चालून राहिलं गदळ, बरोबर हाय, राते सट्ट खाल्लं वाटतं यानं. चल म्हणा लेका, मले बी बरंच हाय. तिकडे गजा भेला, आता आटालाच नाही राहिला. आता काय, मस्त बाजारात जाणं आणि भदाळं इकणं. स्वारीने गाव ओलांडले. जंगलाचा रस्ता धरला. अजून किट्ट काळोखच होता, पण आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. पहाटेची थंडगार हवा सुटली होती. हवेचा झुळका सदाला मोरपिसाच्या स्पर्शासारखा वाटत होता. आणि इकडे वाघाचा धावा सुरूच होता. हे देवा, दया कर, मले वाचव, माया पाठीवरची बला जाऊ दे. पूर्वेला प्रभा फाकण्याच्या बेतात आली. मान डोलावत इकडे तिकडे पाहताना सदाचे लक्ष वाघाच्या पाठीवर गेले. गाढवाचा राखाडी रंग सोडून पिवळा रंग आणि त्यावर काळे पट्टे दिसताच त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हे कसं काय? असं म्हणत सदाने मान थोडी कलती केली आणि पाहतो तर काय, साक्षात वाघ. त्याला कापरे भरले. तो थडथड उडू लागला. या छेडछाडीने वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. मनाशी म्हणू लागला, गचक अंधारी झटके देऊन राहिली म्हणजे आपल्याला खायची तयारी करून राहिली. सदा आकाशाकडे पाहत करून भाकू लागला. हे ईश्वरा, काय बुद्धी दिली बाबा. गदा सोडून वाघाच्या पाठीवर बसलो आणि हा बी मला घेऊन चाललाय. पण मी याला दिसलो तर हा माझे नळी फोडल्याशिवाय राहणार नाही.
मले वाचव या संकटातून. सदाला दरदरून घाम फुटला. एवढ्या थंड वातावरणातही घामाने तो वरपासून खालपर्यंत थबथबला. डोक्यापासून घामाच्या धारा उगळू लागल्या. घाम वाघाच्या पाठीवर उगळू लागला तेव्हा वाघाची घाबरगुंडी झाली आणि सोडून राहिली. म्हणजे आता हे मला पाण्यात भिजून भिजून खाते, या विचाराने वाघाचे काळीज जोरजोराने धडधडू लागले. दूरवर त्याला वडाचे झाड दिसले. त्याच्या पारंब्या जमिनीपर्यंत आलेल्या होत्या आणि हा रस्ता वडाच्या झाडाखालून जात होता. सदाच्या जीवात जीव आला. वाघ जेव्हा झाडाखालून जाऊ लागला तेव्हा सदाने विलक्षण चपळाई केली. लोंबणारी पारंबी पकडत तो वाघाच्या पाठीवरून सटकला आणि सर्र सर्र झाडावर गेला. सदा असा अलगद वेगळा होताच जमलं बाबा, सुटलो. नाहीतर गचक अंधारी आज आपल्याले खाल्ल्याबिगर राहत नव्हती. धन्य रे बाबा तुम्ही, असे वाघ म्हणत सुसाट पळत सुटला.